अजित पवार साहेब, AIचा वापर करायला शेतकऱ्यांजवळ पैसे तर असले पाहिजे. आणि जरी करायचं झालं तर सगळ्या सबसिडी, सगळ्या सरकारच्या योजना या सगळ्या उपलब्ध झाल्यानंतरच शेतकऱ्यांना AIचा वापर करता येईल आणि त्याच्यासाठी त्यांच्याजवळ पैसे तर पाहिजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आताची जी बातमी होती एक की अजित पवार साहेबांनी AIचा वापर करण्यासाठी नवीन नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांसाठी आता उपलब्ध करून देण्याचं ठरवलेलं आहे. पण हे फक्त त्यांनी ठरवलेच आहे का, की त्याच्यातला काय बातमी आहे आपण आता या थोडक्यात जाणून घेऊया. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, पुढे चालून हे आपल्याला कामच येणार आहे, याचा आपल्याला वापर करायचाच आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळे सज्ज असणं गरजेचं आहे. तर नेमकं नवीन नवीन टेक्नॉलॉजी जर येते मार्केटमध्ये, पण आल्यानंतर तिचा वापर कसा केला जाईल, आपल्या पुढची जी भावी पिढी आहे आणि आताच आपण जे आहेत सर्व लोक मार्केटमधले, तर आपल्याला कशा प्रकारे त्याचा वापर करून घेता येईल हे आपण आता थोडक्यात जाणून घेऊया. तर याच्यामध्ये काही आपण थोडे मुद्दे काढलेले आहे साईडला, ते मुद्दे आपण जाणून घेऊया. या ठिकाणी बघा, AIचा वापर होणार असं कोण म्हटलं की अजित पवार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे, खर्च कमी होऊन उत्पादन वाढीसाठी AIचा वापर कसा केला जाईल. तर याच्यामध्ये नेमकं आपल्याला खरंच आपल्या फायद्याचं आहे का, जर फायद्याचं असेल तेच आपल्याला ही माहिती घ्यायची आहे, बाकीची फेकून द्यायची, फेकून म्हणजे आपल्याजवळ ठेवायची. या ठिकाणी बघा, शेतकऱ्यांचे उत्पादन वाढविण्याबरोबरच त्यांच्या उत्पादन खर्चात बचत करण्यासाठी येत्या काळात कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा AIचा वापर अनिवार्य आहे. म्हणजे करावाच लागणार आहे आपल्याला त्याचा वापर, त्याच्याशिवाय होणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण आपल्याकडे तेवढा पैसा असला पाहिजे, पैसाच नसेल तर आपण त्याचा उपयोग कशा प्रकारे करणार. आता ह्या ठिकाणी बघा, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर विचाराधीन आहे, पण त्यासाठी कृषी विभागाने सहकार विभागासोबत समन्वय करून या प्रकल्पाची तांत्रिक आणि आर्थिक व्यवहार्यता तपासून पाहावी, अशा सूचना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्या आहेत. राज्यातील कृषी क्षेत्रात कृत्रिम क्रांतिकारी बदल घडत आहेत, त्यासोबतच अवेळी पडणारा पाऊस, बदलते हवामान, पिकांवर वारंवार होणारा रोगांचा प्रादुर्भाव, मजुरांचा तुटवडा, महत्त्वाचं काय आपल्यासाठी की मजुरांचा तुटवडा, तर यावर मात करण्यासाठी शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी या AIचा वापर आपल्याला करावा लागणार आहे.
त्याच्यानंतर कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केल्यामुळे पीक आरोग्याचे विश्लेषण, मातीतील कार्बन प्रमाण शोधणे, मातीच्या आरोग्याची सविस्तर माहिती तसेच तणाचा प्रकार ओळखणे, पूर्वीच्या उत्पन्नाची तुलना तसेच मातीचे तापमान आणि वातावरणातील आर्द्रता, पिकांवरील कीड व रोगांचा प्रादुर्भाव ओळखणे तसेच पिकांवरील जैविक अजैविक ताण ओळखणे शक्य होणार आहे. म्हणजे बघा, याच्यामध्ये आपल्याला भरपूरशा माहिती आहे. त्याच्यानंतर जे आपलं 100% यूज होणारं जे आहे, म्हणजे जे कामी येणार आहे आपल्या, ते सगळे मुद्दे याच्यामध्ये आहे. आत्ताच आपण ऐकले ना सगळे मुद्दे की काय, पूर्वीच्या उत्पन्नाची तुलना, मातीचे तापमान, वातावरणातील आर्द्रता, पिकांवरील कीड, रोगांचा प्रादुर्भाव, जैविक अजैविक ताण ओळखणे शक्य होणार आहे. तसेच पुढे बघा, कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर केल्यास पिकांच्या उत्पादनात वाढ, मजुरी खर्चात बचत, रासायनिक खते व औषधांच्या वापरात कपात, कापणी कार्यक्षमतेत वाढ, रोग नियंत्रणाद्वारे बचत, पुरवठा साखळीतील कार्यक्षमतेत वाढ आणि एकूण खर्चात कपात होणे शक्य होईल. राज्यातील शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक आणि आमूलाग्र बदल घडविण्यासाठी कृषी क्षेत्रात प्रायोगिक तत्वावर कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर विचाराधीन आहे. त्यासाठी कृषी विभागाने समन्वय करून या प्रकल्पाची तांत्रिक व आर्थिक व्यवहार्यता तपासून पाहावी असे निर्देश केले आहे. म्हणजे आता थोडक्यात त्यांनी काय सांगितलं आहे माहिती का, की ही जी जेवढी आपण आत्ता माहिती ऐकली ही त्यांनी वरती अधिकाऱ्यांना पाठवली आणि याचं व्यवस्थित व्यवस्थापन केल्यानंतरच ते आपण शेतकरी बांधवांजवळ घेऊन जाणार आहे मार्केटमध्ये तो AIचा वापर. म्हणजे 100% त्याची शहानिशा करणार, त्याला चेकिंग करणार आणि हे संपूर्ण झाल्यानंतर आपल्याला कळेल की कशा पद्धतीने ते 100% आपल्या शेतीसाठी पूरक तसेच उपयुक्त आहे. जर का आपल्याला ते बरोबर असलं किंवा खराब निघालं किंवा मग त्याचा वापर जर बरोबर झाला नाही तर मग ते आपल्या कामी राहणार नाही. त्याच्यासाठी ते पहिले चेकिंग करणार आहेत. ती चेकिंग सगळी झाल्यानंतर त्या AIचा वापर आपल्याला शेतीसाठी करता येणार आहे. पण मला एक गोष्ट सांगायची आहे, आता विचार करा, मजुरांचा खर्च वाचणार आहे आपल्याला त्यासाठी. तर मजुरांचा खर्च वाचणार आहे म्हणजे त्याची किंमत पण काही कमी असेल नसेल आपल्याला ते अजून अंदाज लावता येणार नाही. पण त्याच्यासाठी शेतकरी बांधवांजवळ पैसे असणं महत्त्वाचं आहे. तर मग मला म्हणायचं आहे की जी पण आता काही योजना येणार आहे किंवा नवीन नवीन टेक्नॉलॉजी येणार आहे AIची, तर ती माझ्या शेतकरी बांधवांसाठी कमी शुल्कात उपलब्ध करून द्यावी ही राज्य सरकारला मी विनंती करतो. कारण की आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी येणार, सगळ्या गोष्टी येणार, पण मग शेतकरी बांधवावर पैसे असायला पाहिजे. आता ठीक आहे, राज्य सरकारने जर विचार केला असेल की काही शेतकरी जर सोडले तर भरपूर शेतकऱ्यांजवळ पैसा आहे, पण मग बाकीच्यांनी काय करायचं, तर ते तो पुढचा भाग आहे, त्याच्यावर आपण चर्चा करूया. पण आताचा जो AIचा वापर कसा होणार आहे, त्याचे फायदे तोटे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतले. याचा जो पुढचा व्हिडिओ येणार आहे तो पीक विम्यावर येणार आहे. तर पीक विम्याचे भरपूरसे मुद्दे, भरपूरसे कॉल मला येत आहेत, त्यांच्या समस्या, त्यांचा पूर्ण जिल्हाच वंचित राहिलेला आहे पीक विम्यापासून. तर कोण आहे ते शेतकरी बांधव, काय समस्या आहे त्यांच्या, हे आपण पुढच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हा जो चालू व्हिडिओ तुम्हाला दिसतोय, चालू व्हिडिओच्या खाली बघा, बघा खाली बघा लगेच INDIAN famous farmer या नावासमोर तुम्हाला लाल कलरची सबस्क्राईब बटन दाबून त्याच्या बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी तुम्हाला दाबायची आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये तुम्हाला तीन ऑप्शन मिळतील. त्या तीन ऑप्शन असे असतील, पहिलं, दुसरं, तिसरं. त्याच्यातली पहिली घंटी तुम्हाला दाबायची आहे, जेणेकरून त्या घंटीचे कान उघडे होतील. म्हणजे काय होईल माहिती का, अशा दोन रेषा येतील त्या घंटीवर आणि त्याला म्हणतात नोटिफिकेशन ऑन. हे नोटिफिकेशन ऑन झालं म्हणजे आपले नवीन नवीन व्हिडिओ, फायदे तोटे काय आहे हे सर्व माहितीवाले व्हिडिओ तुम्हाला अगदी फ्रीमध्ये बघायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.